प्राइस MRP 549 आहे मोठी साईजमध्ये, पण इथे तुम्हाला ते 500 रुपयाला मिळणार आहेत. सो ही 350ची रेंज आहे नॉर्मल साईजमध्ये, XL पर्यंत, 2XL पर्यंत. एक 3-4 XLच्या 50 रुपये ॲड होतात प्रत्येक साईजमध्ये. असं म्हणजे प्रत्येक साईजमध्ये म्हणजे 4XL, 5XL, 6XL, 7XL, 8XL घ्याल तर ती 50 रुपीज ॲड होतात. सो ही 600 650ची रेंज आहे. यात तुम्हाला डाय करून मिळू शकतात हे फॅब्रिक. सो तुम्हाला जर ते हवं तो रंग नसेल किंवा तुम्हाला कॉन्ट्रास्ट काहीतरी करायचं असेल, सो हे त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत. ब्लॅक आणि हे मोठ्या सायझेसमध्ये इझिली अवेलेबल आहेत. कलमकारी पॅन्ट्स आपण बघतोय, त्याच्यातही मोठ्या सायझेस आहेत आणि याच्यात वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत. हे 550 रुपयाला आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली आज काय एक्सप्लोअर करायला आले आहे, तर आपण आहोत दादर ईस्टला हिंदमाताजवळ. कोणतं मार्केट आहे, तिथे काय एक्सप्लोअर करणार आहोत सगळं सांगणार आहोत. पण काय आहे आज, तर मला अनेकांनी विचारलं की प्लस साईज क्लोथिंग किंवा जरा मोठ्या सायझेसमध्ये इझिली काही गोष्टी मिळत नाहीत तर तू शोधून दाखव. आणि त्यामध्ये एक चॅलेंज होतं, ते म्हणजे प्लस सायझेसमध्ये पॅन्ट्स किंवा पलाझोज किंवा लेगिंग्स हे सगळं मिळू शकतंय का? सो मी एक दुकान शोधून काढलंय जिथे हे सगळं अंडर वन रूफ मिळतंय. हो, अगदी बरोबर आहे. प्लस सायझिंग आहे आणि सुद्धा खिशाला परवडणारं आहे, ब्रँडेड आहे, चांगलं क्वालिटी आहे, असं सगळं आहे. सो तिथे काय पॅन्ट्सच्या व्हरायटीज आहेत, लेगिंग्सच्या व्हरायटीज आहेत आणि काय अजून ऑप्शन्स आहेत, चल पाहूया. गाला टेक्स्टाईल्समधले बरेच एक्सप्लोअरवाले व्हिडिओज तुम्ही बघितले आणि तुम्हाला आवडलं. काही जणींनी मला अजून तिथे काय मिळतं हे विचारलं, तर सगळ्यात बेस्ट म्हणजे अनेकदा मला विचारलं जातं ते प्लस साईज क्लोथिंगसाठी, कारण की मी सुद्धा अनेकदा स्वतःसाठी बरंच काय काय एक्सप्लोअर करत असते. सो इथे सगळ्यात जास्त कलेक्शन कसलं आहे तर पॅन्ट्सचं, बॉटम्सचं, लेगिंग्सचं, अगदी गरारा शरारा आणि विशेष म्हणजे प्लस साईजमध्ये अगदी 7XL 8XL पर्यंत उपलब्ध आहेत. सो काय काय आहे चल बघूया. सो अगदी जे आपण म्हणतोय तसं की लायक्रा मटेरियल, सॉफ्ट मटेरियलमधले लेगिंग्स आपण पाहतो इकडे. सो रिअल वन नावाचा ब्रँड आहे, ब्रँडचं प्राइसिंग आणि हे बघा स्ट्रेचेबल. सो अगदी सॉफ्ट फील, तो स्ट्रेच केल्यावरती पातळ होत नाही कपडा. जम्बो साईज म्हणजे मोठी साईज अगदी 7-8 XL पर्यंत. रनिंग कलर्स याच्यामध्ये तुम्हाला जर मिळत नसतील तर इथे नक्की मिळतील. प्राइस MRP 549 आहे मोठी साईजमध्ये, पण इथे तुम्हाला ते 500 रुपयाला मिळणार आहेत. सो हे लेगिंग्स आहेत, त्याच्यात 3/4 सुद्धा आहेत आणि मोठे लेगिंग्स सुद्धा आहेत. आता आपण बघणार आहोत तर लेगिंग्स अनेकदा मिळतात, पण पॅन्ट्स किंवा घरारा किंवा शरारा किंवा बॉटम्स स्पेशली तुम्हाला काही ओकेशनल वेअरवरती मॅचिंग काही मिळत नसतं तर तुमचा जो शोध आहे तो संपलेला आहे, कारण की इथे त्याचे बरेच ऑप्शन्स आहेत आणि मी एक्सप्लोअर करते. सो हे जे आपले कलरफुल पॅन्ट्स असतात, सिगरेट पॅन्ट्स जसं आपण म्हणतो त्याला, सलवारच्या खाली ते पॅन्ट्स इथे अवेलेबल आहेत. ही 4XL पर्यंतची साईज आहे. हे बघा, अगदी कम्फर्टेबल फिटिंग आहे हिप वाईज पण, आणि it has pockets. So त्याला पॉकेट्स आहेत. सो ही 350ची रेंज आहे नॉर्मल साईजमध्ये, XL पर्यंत, 2XL पर्यंत. एक 3-4XLच्या 50 रुपये ॲड होतात प्रत्येक साईजमध्ये. असं म्हणजे प्रत्येक साईजमध्ये म्हणजे 4XL, 5XL, 6XL, 7XL, 8XL घ्याल तर ती 50 रुपीज ॲड होतात. सो ही 400 रुपयाला मिळते. यातही अनेक सुंदर सुंदर रनिंग कलर्स अवेलेबल आहेत. सो जे मार्केटमध्ये चालणारे कलर्स आहेत ते इकडे अवेलेबल आहेत. ही 4XL आहे, मी तुम्हाला साईज दाखवलेली आहे. 4XL मला व्यवस्थित फिट होईल, सो त्याचा अंदाज तुम्हाला येईल. त्यातही कलर्स आहेत, हे बघा. आता एक ऑप्शन त्यांनी मला दाखवलं ती म्हणजे ही बबल पॅन्ट्स स्ट्रेचेबलमध्ये, जी मगाशी तुम्ही पाहिली ती स्ट्रेचेबल नाही आहे, ती नॉर्मल आहे. आतमध्ये बघितलं तर त्याला डबल लॉकिंगची शिलाई आहे, असं नाही आहे की सो ते ब्रँडेड आहेत सगळे, त्यामुळे खूप उत्तम असं हे आहे. सो हे जे मी दाखवत होते एक 400च्या रेंजमध्ये प्लस सायझेसमध्ये, ते स्ट्रेचेबल नाही आहे. जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर हे बघा, त्याच्यामध्ये हे स्ट्रेचेबल ऑप्शन आहे, एकदम कम्फर्टेबल, आणि याला सुद्धा पॉकेट्स आहेत. सो पॉकेट्स असल्यावरती एक विशेष आनंद असतो की अरे त्याला पॉकेट्स आहेत. सो येस, हे ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर कलर आहेत. खालना बघा, त्याला एक छान असा कट आहे आणि असं छान डिझाईन केलेलं आहे. सो हे सुद्धा त्यांच्याकडे अगदी 7XL, 8XL पर्यंत अवेलेबल आहेत. सो ही 600 650ची रेंज आहे. साईज वाढल्यावरती एक 50 रुपये वाढतात जसं मी तुम्हाला सांगते. सो हे बघा, हे सुद्धा अगदी स्ट्रेचेबल आहे. हे मुळात श्रिंक नाही होणार वॉश केल्यावरती आणि त्यामुळे त्याचं एक फील वेगळा आहे. आता याचमध्ये जर तुम्ही पॅन्ट्सच बघतायत आणि तुम्हाला स्ट्रेचेबल हवं आहे, सो हे एक अजून एक ऑप्शन आहे. ओके, सो यात सुद्धा तुम्हाला स्ट्रेचेबल हे मिळेल. विशेष म्हणजे हे बघा, खाली जर तुम्ही जो फोक बघतो आपण, खाली जो आहे त्याला असं एक वी दिलेला आहे. त्यामुळे काय होतं, प्लस सायझेसमध्ये विशेषतः तिकडनं ती फाटत नाही. जे फ्रिक्शन होतं भरपूर वेळेला, जेव्हा प्लस सायझेस किंवा बघतो तेव्हा आपले जे फ्रिक्शन होतं थाईसचं, त्यामुळे तिथला कपडा अनेकदा फाटला जातो. पण इथे हे असं दिल्यामुळे फाटण्याची शक्यता त्याची खूप कमी होते आणि त्याला एक कम्फर्ट फील येतो. सो ही सुद्धा 500 550ची रेंज आहे. प्लस सायझेस जर तुम्ही बघितले तर जसं मी म्हटलं तसं की 50 रुपये वाढतात. सो 500 असेल तर 550 होईल. ह्यात पण 7XL 8XL पर्यंत अवेलेबल आहेत. मुळात याला पॉकेट्स तर आहेतच, प्लस ह्याचं मटेरियल थोडं वेगळं आहे. यात पण बरेच रंग अवेलेबल आहेत आणि कम्फर्ट फिट स्ट्रेचेबल. हे बघा, त्यात सुद्धा आतमध्ये डबल लॉकिंगची शिलाई, ब्रँड. अगेन जर तुम्हाला स्ट्रेचेबल नको असेल पण कम्फर्ट, म्हणजे फक्त ही जी पॅन्ट आहे ना ती तुम्ही रेग्युलरली पण घालू शकता under T shirts. Not necessary की हे अंडर सलवारच घातली पाहिजे. ती इतकी कम्फर्टेबल आहे, छान लिनन फील आहे त्याला, लिननची नाही आहे ती. आणि हे बघा कम्फर्टेबल, 600 650ची रेंज. याला असे छान नॉट्स आहेत, म्हणजे जर थोडी साईज मोठी घेतली तर कमी जास्त होऊ शकते. पॉकेट्स आहेत का? तो येस, पॉकेट्स आहेत, जरा मोठेवाले पॉकेट्स आहेत. मागे इलॅस्टिक आहे, पुढे त्याला बँड आहे, त्यामुळे पुढे ती क्राउच होणार नाही. जी क्राउच दिसतं किंवा तुम्ही इन करत असाल तर तुम्ही इन सुद्धा करू शकाल. त्यामुळे तो बँडमुळे काय होतं ना, इन केल्यावरती त्याचा जो लुक आहे तो क्राउची लुक येत नाही. सो तुम्ही हे इन सुद्धा करू शकता. अगेन ॲज I said की ही तुम्ही फक्त सलवार असं नाही, तुम्ही रेग्युलरली पण घालू शकता. त्यातही सुंदर कलर. विशेष म्हणजे मी पुन्हा पुन्हा अंडरलाईन करते की प्लस सायझेस इथे इझिली अवेलेबल आहेत. इझिली तुम्हाला हवा तो रंग मिळेल, ते सुद्धा 6XL, 7XL, 8XL पर्यंत अवेलेबल आहेत. प्राइजेस ॲज I said की 50 रुपये थोडेसे वाढतात जर ती साईज तुम्ही घेतली तर. लेगिंग्स आहेत, बरंच आहेत. अजून एक ऑप्शन आहे पॅन्ट्समध्ये. जर तुम्ही ओकेजनल वेअर बघताय तर ही सिल्कमध्ये आहे. हे बघा, सिल्कमध्ये आहे ह्याचं ऑप्शन. ह्याचा लुक बघा, शाईन आहे त्याला एक वेगळी, खाली ती थोडी टेपरिंग होते. आणि याला परत एकदा हे जे फोकला खाली जो ट्रायंगल दिलाय त्यामुळे फाटण्याची जी शक्यता आहे ती कमी होते, ड्युरेबिलिटी वाढते, म्हणजे तुम्ही जास्त वेळ वापरू शकता. ही पण एक 600 650ची रेंज आहे. परत त्यात हवे ते रंग आहे. तुमचे जे कुर्ते आहेत ते घेऊन या, मॅचिंग करा त्याला. तुम्हाला अगदी एक शेड इकडे तिकडे होणारे सुद्धा पॅन्ट्स तुम्हाला मिळतील मॅचिंगमध्ये. हे 650 600ची range. Again plus sizes easily available. यातही अनेक रंग आहेत, हवे ते रंग आहेत. सो या पॅन्ट्स झाल्या. या पॅन्ट्समध्ये जसं मी म्हणाले तसं की अगदी सिगार पॅन्ट्स, बबल पॅन्ट्सपासून आहेत, 400पासून प्लस सायझेसमध्ये अवेलेबल आहेत, ते अगदी 600पर्यंत ओकेजनल वेअरमध्ये तुम्हाला मिळतात. सिल्कमध्ये विशेषतः शायनिंगमध्ये मिळतात. व्हाईट ब्लॅकमध्ये तर बरीच व्हरायटी आहे, कॉटनमध्ये. आता अजून काय माझं लक्ष वेधून घेते तो तिकडे पलीकडे मला लखनवी पॅन्ट्स दिसत आहेत आणि लखनवी पॅन्ट्समध्ये शक्यतो सायझेस मिळत नाही असं आपण म्हणतो. सो इथे सायझेस आहेत का बघूया. प्लस साईजमध्ये ऑप्शन्स बघतोय. लखनवी पॅन्ट्स बघा, छान.
पेन्सिल जे म्हणतो आपण तसं, त्याला छान व्हाईट आणि ब्लॅकमध्ये ऑप्शन्स आहेत. 950ची रेंज एक सुरू होते, 1100-1200 पर्यंत जातं. Again stretchable, plus sizes available. ही साईज बघा, खूप प्लस मोठी आहे. सो ही साईज सुद्धा एक 950 पासून आहे. ब्लॅक आणि व्हाईटमध्ये इझिली मिळेल. हे बघा, ह्याला वेगवेगळी अशी डिझाईन आहे. ओके, सो ही सुद्धा स्ट्रेचेबल आहे, त्यामुळे कम्फर्टेबल आहे. कॉटन स्ट्रेचेबलमध्ये ह्यात सुद्धा तुम्हाला बरेच ऑप्शन्स आहेत, वेगवेगळे डिझाईन्सचे. आणि विशेष म्हणजे यात तुम्हाला डाय करून मिळू शकतात हे फॅब्रिक. सो तुम्हाला जर हे हवा तो रंग नसेल किंवा तुम्हाला कॉन्ट्रास्ट काहीतरी करायचं असेल, सो हे त्याच्यामध्ये ऑप्शन्स आहेत. ब्लॅक आणि हे मोठ्या सायझेसमध्ये इझिली अवेलेबल आहेत. अजून पण त्यांच्याकडे कलमकारीमध्ये पॅन्ट्स आहेत, कॉटनमध्ये पॅन्ट्स आहेत, घरारा शरारा आहेत, प्लस सायझेसमध्ये आहेत. चला पाहूयात. कलमकारी पॅन्ट्स आपण बघतोय, त्याच्यातही मोठ्या सायझेस आहेत आणि याच्यात वेगवेगळ्या प्रिंट्स आहेत. हे 550 रुपयाला आहे. अगेन सो हे स्ट्रेच आहे आणि हे प्युअर कॉटन, ह्याला सुद्धा पॉकेट्स आहेत, त्यामुळे 550. अगेन त्याच्यात प्लस सायझेस अवेलेबल आहेत. हे मी मुळात सारखं सारखं का सांगते, तर अनेकदा ना प्लस सायझेसमध्ये, मोठ्या सायझेसमध्ये इझिली गोष्टी अवेलेबल होत नाहीत. पण इकडे गाला टेक्स्टाईल्समध्ये तुम्ही आलात तर अक्षरशः लेगिंग्सपासून ते पॅन्ट्सपर्यंत सगळ्यामध्ये तुम्हाला प्लस सायझेस मिळतात, इझिली मिळतात. हे बघा, हे जे कॉटन पॅन्ट्स आहेत, सो जूट कॉटन, कॉटन, त्यातही तुम्हाला प्लस सायझेस मिळतात. त्याचे ऑप्शन्स खूप सुंदर आहेत. सो तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स आहेत वेगवेगळे. हे बघा, खालीही त्याचे पॅटर्न्स चेंज होतात. अगेन त्याच्यात तुम्हाला डाय करून मिळतात, तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतात. हे 500 ते 600ची रेंज आहे. प्लस सायझेस अवेलेबल आहेत. त्याशिवाय प्लस साईजमध्ये, मोठ्या सायझेसमध्ये इथे हे व्हाईट घरारा शरारा जे आपण बघतो ते आहे. कम्फर्टेबल, अगेन तो फोक आणि हे बघा. सो याची 550 पासूनची रेंज आहे, सुरू होते, ती 1100-1200 पर्यंत जाते. 900 950 मध्ये सुद्धा त्याच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. गाला टेक्स्टाईल्समध्ये पुन्हा एकदा आलो होतो आणि bottom wear म्हणजे अगदी लेगिंग्सपासून ते घरारा शरारापर्यंतचे ऑप्शन्स आपण एक्सप्लोअर केले. विशेष म्हणजे बरंच मोठं कलेक्शन आहे. जर मी व्हिडिओ बनवायला गेले तर वेळ पुरणार नाही, इतकं मोठं कलेक्शन आहे. सो काही गोष्टी ज्या मला आवडल्या त्या मी तुम्हाला दाखवल्या. अगदी 400 पासूनची सुरुवात आहे पॅन्ट्सची मोठ्या सायझेसमध्ये आणि ते अगदी 1200-1100 पर्यंत जातं. वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, सिल्कमध्ये आहेत, पॉकेट आहेत. सो जाता जाता जसं मी म्हणते तसं मला आवडलेल्या 5 गोष्टी बघूया. आज आपण प्लस सायझेस, मोठ्या सायझेसमध्ये पॅन्ट्स किंवा लेगिंग्स किंवा अगदी कलमकारी पॅन्ट्स असं एक्सप्लोअर केलं आणि 400 पासूनची रेंज आहे ती 1000 पर्यंत जाते. त्यात वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, इझी कम्फर्ट सगळंच. सो जाता जाता मला आवडलेल्या 5 गोष्टी कोणत्या? सो स्टार्टिंग अगदी 400 पासून त्यांच्याकडे होतेच, पण ही 600 रुपयाची ही जी पॅन्ट होती ती अगदी कम्फर्टेबल, एरवी सुद्धा घालू शकता because त्याला समोर बेल्ट आहे, पॉकेट्स आहे. ओके, सो ही आहे 1 नंबर, ही 600ची रेंज आहे. ऑब्व्हियसली कलमकारी पॅन्ट्स because ते एकदम कम्फर्टेबल असतात, इन आहेत, प्लस सायझेस अवेलेबल आहेत. रेंज अगदी 500 550ची आहे आणि त्याचे बरेच प्रिंट्स अवेलेबल आहेत. सो हे आहेत 2 नंबर. कम्फर्टेबल, जर कम्फर्टचा विचार केला तर स्ट्रेच सारखी कम्फर्ट नाही. सो ही जी बबल पॅन्ट आहे अगेन कम्फर्टेबल, त्यात बरेच कलर्स अवेलेबल आहेत, त्याचं पॅटर्नही सुंदर आहे. सो ही सुद्धा एक 600 650ची रेंज आहे 3 नंबरवर. सगळ्यात मला जे आवडलं ते हे होतं, हे सिल्कमध्ये आहे ही पॅन्ट. सिल्कमध्ये शक्यतो मोठे सायझेस कलर्समध्ये मिळत नाही आणि हे त्यांचं हे विशेष होतं सो that ती लवकर फाटणार नाही. ओके, ही 600 650ची रेंज आहे 404 नंबरवरती. आणि हे ऑब्व्हियसली लखनवी पॅन्ट्स ज्या मोठ्या सायझेसमध्ये पाहायला मिळत नाही ते इथे अगदी सहज अवेलेबल आहेत. ब्लॅक आणि व्हाईट अवेलेबल आहेत. 900 950 पासूनची रेंज आहे. ही आहे 5 नंबर. गाला टेक्स्टाईल्समध्ये आपण पॅन्ट्सचे ऑप्शन्स एक्सप्लोअर केले, त्यांच्याकडे बरीच व्हरायटी आहे, प्लस सायझेसमध्ये अफलातून कलेक्शन आहे. तर नक्की इकडे या, तुम्हाला त्यातलं काय आवडलं मला कळवा आणि इथे आलात तर मला कमेंट्समध्ये सांगणारच आहोत. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोतच. पुन्हा भेटूच.